नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अमित रामचंद्र जगदाळे, राहणार राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज आपण ठाकूर पिंपरी रिठे वस्ती या ठिकाणी आलो आहोत. हा जो आपला सिजेंटा कंपनीचा मुळ्याचा प्लॉट आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. याआधी पण आपला एक व्हिडिओ आला होता मुळा लागवडीबद्दल. तर आज या ठिकाणी मुळ्यानंतर मध्ये कांदा घेतला होता आपण, बरोबर? आणि त्यानंतर परत या ठिकाणी ह्याच क्षेत्रावरती मुळा घेतलेला आहे.
कांदा घेतला.
तर हा जो मुळा आहे हा आज या ठिकाणी वीस दिवसाचा मुळा आहे. वीस दिवसामध्ये याची साईज आपण पाहू शकताय. तर अजून ह्या मुळ्याला साधारण दहा ते बारा दिवस लागेल. तर एक पस्तीस दिवसामध्ये, तीस ते पस्तीस दिवसामध्ये तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळवून देणारं मुळा हे पीक आहे. तर ह्या मुळा पिकाची माहिती अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही लागवड करता तर बियाण्याची योग्य निवड ही एक महत्वाचा एक बाब आहे. तर ह्या कंपनी ही ही जी मुळ्याची जात आहे ही कोणत्या कंपनीची जात आहे?
सीजन हा सीजन
सिजेंटा. सिजेंटा कंपनीचा आयव्हरी व्हाईट हा मुळा आहे. तर याची क्वालिटी अशी आहे, हा मुळा साधारण एक फूट ते सव्वा फुटापर्यंत हा मुळा जातो लांबीला. आणि बाजारात जर गेलं तर बाकी मुळ्यापेक्षा ह्या मुळ्याला मार्केट व्हॅल्यू म्हणजे मार्केटची किंमत आहे ही जास्त मिळते. तर याचं नियोजन जर आपण पाहिलं तर सुरुवातीला आपण हाताने लावलाय हा मुळा ना, टोकन पद्धतीने मुळा लावलेला आहे.
हातात लावलं, टोकन पद्धतीने सगळं लावलेलं आहे.
हा सरीच्या दोन्ही बाजूला लावलाय, आपण पाहू शकता दोन्ही बाजूला लागवड केलेली आहे सरीच्या. आणि खताचं नियोजन कसं केलंय?
खताचं पहिलं शेणखत टाकलं होतं एक टोली, त्याच्यानंतर मग रासायनिक महाधन टाकलं होतं.
हा,
पाऊस चोवीस चोवीस झिरो पाऊस पडायच्या अगोदर टाकलं होतं.
चोवीस चोवीस झिरो चोवीस चोवीस झिरो. हा,
त्याच्यानंतर लावल्यापासून पाऊसच चालू आहे कंटिन्यू.
आणि फवारणी आपण साधारण किती वेळा घेतली होती?
फवारणी एकच फवारणी केली फक्त.
एकच फवारणी आपण घेतली होती केळीची आणि साधारण मला वाटते करप्याची घेतली.
किडीचे ना आपले करप्याचे त्याची एकच घेतली.
बरोबर. तर एकंदरीत विचार केला तर खर्च किती आला आपला आतापर्यंत?
खर्च काय समजा थोडक्यात तीन हजार रुपये हा बेण्यासकट तीन हजार रुपये खर्च
समजा बिया बियाणे पकडा, बियाण्यासकट तीन हजार रुपये खर्च, बियाणे खत आणि बाकी इतर जर पकडलं तीन हजार रुपये, आणि जर मोलमजुरी पकडली तर अजून दोन हजार रुपये तुमचे जातील.
तीन हजार रुपये हा काय पाच हजार रुपये थोडक्यात म्हणायचं.
हा, पण मागच्या वेळेस आपण प्लॉट केला होता त्यावेळेस पण साधारण चार ते पाच हजार आपल्याला खर्च आला होता.
हा हा पाच सहा हजार रुपये झालं त्यावेळेस पण.
त्यावेळेस आपलं आर्थिक उत्पन्न किती निघालं होतं यामधून?
त्यावेळेस लय पाहिजे एक लाख दहा हजार रुपये झाले ह्या क्षेत्रामध्ये.
तर ह्याच क्षेत्रामध्ये
हा सतरा गुंठे क्षेत्र आहे, सतरा गुंठ्यामध्ये आपल्याला एक लाख दहा हजार रुपये झाले.
हा, आणि पाच हजार खर्च झाला होता,
पाच सहा हजार रुपये खर्च झाला फक्त.
पाच ते सहा हजार खर्च झाला होता शेतकऱ्याचा. आणि साधारण ह्याच्या पाच ते सहा हजार खर्चामध्ये फक्त पस्तीस दिवसामध्ये एक लाख ते एक लाख दहा हजारापर्यंत उत्पन्न आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकलं आहे. तर कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर आपण बाकीची पीक पाहिली, सोयाबीन घ्या किंवा इतर पीक घ्या, या पिकाला तीन महिने लागतात, काही पिकांना चार महिने लागतात. त्यानंतर जर बाजारात आपली जर त्या ठिकाणी जर किंमत नसेल तर त्या ठिकाणी उत्पन्न पण भेटत नाही आपल्याला, किंवा आपल्याला आर्थिक फायदा पण भेटत नाही. इतर तरकारी पिका जर पाहिलं तर कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला मुळातून भेटते. आणि वर्षभरात मला वाटतं हे शेतकरी दोन ते तीन वेळा मुळा लागवड करतात. तर याच्याबद्दल जर म्हटलं तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? जे शेतकरी काही काय करतात, मग तो बाटली मुळा असतो लहान साईजचा, तो लावतात, जो पोत्यामध्ये भरून विकला जातो.
हा हा हा
तर त्याच्या तुलनेत ह्या मुळा कसा आहे?
त्यामुळे व्हरायटी याची एक नंबर आहे सगळ्यात भारी. मार्केटला हा एक नंबर जातो मुळे.
पहिली गोष्ट.
बरोबर.
कारण हा आहे ना, याला व्हाईटपणा म्हणजे डवळेपणा जास्त आहे, पांढरेपणा सगळ्यात जास्त.
हा हा
हे दुसरा जे मुळा असतो ते ते आता ती व्यापारी घेतात ते लोक दुसरे, थोडक्यात ती पेशीमध्ये भरून देतात, ते उगाच छोटा असतो मुळा.
बरोबर. हा हा मुळा मार्केटमध्ये एका मुळ्याची किंमत किती जाते?
हम्म, एक मुळा जर आता मार्केट आत्ता जर आत्ता जर व्हॅल्युएशन जर काढलं तर आत्ता मुळा हे दहा रुपयाला विकतो, पण तीस रुपयाला गड्डे जातात.
हा एक मुळा दहा रुपयाला, आणि जो आपण पोत्यामध्ये भरतो तो एक ते तो साधारण किती जातो?
तो तो किती दोन तीन चार रुपये पाच रुपये,
दोन रुपये किंवा चार रुपये त्या किमतीमध्ये जातो.
पण तो उधळते तो मुळा, तो वेगळी असते ती व्हरायटी थोडक्यात म्हणायचं.
हा हा बरोबर बरोबर. पण ह्या मुळ्याची क्वालिटी जर म्हटलं का पावसाळ्यामध्ये काय होतं, या मुळ्यावरती जे तुम्ही म्हणता काय रिंगाय पडतात आणि कधी कधी बिलं पण पडतात, जमिनीमधून जी कीड असते त्याच्यावर ते अटॅक करते, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं या मुळ्याबद्दल?
हा ते असं गोल रिंगा पडतात, पण याच्यावर अजिबात नाही. हा बेळं पण पडतात. हा किडा असतो. हा नाही नाही याच्यावर किडी नाही, किडीचा प्रादुर्भाव लय कमी होतो, मी लय कमी.
तुम्ही जात जातीमध्ये बदल करून कधी लागवड केली का दुसऱ्या मुळ्याची?
मी मैकोची लावली होती, मैकोच्याला सगळ्या रिंगा रिंगा पडल्या.
हा
आपण गेल्या वर्षी लावली होती तो वरल्या ते सगळ्या रिंगाऱ्या पडायच्या त्याला अशा, मग ते धुतानी ना सगळ्या त्याला रिंगाच पडायच्या सगळ्या.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म.
आता गोल रिंगा असतो त्याच्यात माती होती सगळी पावसाळी व्हरायटीला.
बरोबर बरोबर. म्हणजे ही जी जात आहे ही रोग प्रतिकार शक्ती रोग प्रतिकार शक्ती ह्या जातीमध्ये चांगली आहे. त्यानंतर किडीला किडीला सुद्धा ही जात बळी पडत नाही, आपण पाहू शकताय. आणि शेतकऱ्यांची पसंती जी आहे या ठाकूर मिरवी गावात असू द्या किंवा शिरोली गावात असू द्या किंवा ज्या खेड तालुक्यातल्या गावात असू द्या, त्या सिजेंटा मुळाला ही पसंती जास्त आहे. याचं कारण असं आहे का ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे गुणधर्म आहे आणि पावसाचं वातावरण जरी झालं किंवा जमिनीमध्ये जरी काही किडीचा प्रादुर्भाव झाला तर याच्यावर रिंगा पडत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा डंक पडत नाही किंवा खराब होत नाही.
खराब होत. आता हे लावल्या नाही नाही बरं का साहेब, हे लावल्यापासून तर आज ज्येष्ठ पाणी सोडले मी फक्त.
हम्म हम्म
मी आता हे झाले वीस दिवसात, वीस दिवस याला कसंच पाणी नाही.
नाही, बरोबर आहे. पाणी
हा
मी लावल्यानंतर ज्या दिवशी लावलं त्या दिवशीपासूनच पाऊस चालू झाला.
पाऊसच चालू होता म्हणलं.
बरोबर बरोबर
मग त्याच्यामध्ये आता हे पिवळेपणा वगैरे काहीतरी व्हाय पाहिजे ना. आता प्लॉट पहा कसा आहे सगळं.
बरोबर बरोबर बरोबर. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बाकीच्या पिकाच्या तुलनेत तुम्ही हे पीक?
नाही बाकीच्या पिकांना खर्च जास्त आहे साहेब.
बरोबर.
आता हे आता टोमॅटो लावलेत, काही कारले लावलेत, आता पण ते आता व्हायरस हे वगैरे वगैरे
हा
नाही ना,
खर्च
त्याला वारंवार फवारण्या पण घ्याव्या लागतात, बरोबर आहे.
नाही ना, त्याला खर्च जास्तच आहे ना.
हा फवारण्या फवारण्याला खर्च जास्त आहे.
खर्च जास्त आहे.
हे पीक फक्त कसं आहे माहिती आहे,
त्यानंतर त्याला बाकीचे जर म्हटलं तर वेल त्याला लाव वेल काढून द्यावं लागतात, त्याला
अहो, लय
वेल काढून त्याला
डांबरावं
खर्च आहे, लय
सुतळे आले,
लागतात.
खर्च आहे त्याला.
तंगूस आलं, परत तारा आल्या, लाकडं आली.
बरोबर बरोबर.
हे पीक कसं आलं, सोपं आलं, लावून दिलं एक बत्तीस दिवसामध्ये निघून जाते, बत्तीस ते चौतीस दिवसामध्ये.
हा
आता ह्यावेळेस थोडा आपल्याला लेट झाला कार्यक्रम, कसं झालं की पाऊस चालू होता पंधरा दिवस, नाही तर आतापर्यंत उपटायला आला असता.
हम्म हम्म बरोबर
आता बावीस तेवीस दिवसात झालाय, मग दहा दिवसामध्ये आला काय उपटायला असं आहे
बरोबर.
या ना,
सगळं.
ठीक आहे, तर तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकलंय की पस्तीस ते पस्तीस दिवसामध्ये कमी कमी कष्टामध्ये कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारा पीक आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना मी पण सांगू इच्छितो का जे रेग्युलर आपण पारंपरिक पिकं घेतोय त्याच्यामध्ये थोडा बदल करून बघा. थोडक्यात असे काही पिकं असतील किंवा धनामिती असेल किंवा जी कमी कालावधीची पिकं असेल ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न भेटतं.
हा.
तर शेतकरी बंधूंनो नमस्कार, धन्यवाद.
नाही, एकदा.